एका कैद्याला मृत्यूदंडाची शिक्षा झाली. तत्कालीन काळात मृत्यूदंड म्हणजे फासावर चढवायचं. काही शास्त्रज्ञांना प्रयोग करायचे होते. त्यांनी न्यायालयाला विनंती केली की आपण फासावर लटकवून कैद्याला मृत्यूदंड देतो, पण या कैद्याबाबत आम्हाला एक प्रयोग करायचा आहे. फासावर लटकवण्यापेक्षा या कैद्याला विषारी सर्पाचा दंश देऊन मारावं असा आमचा विचार आहे. न्यायालयानं मान्यता द्यावी. न्यायालयाला मृत्यूदंडच द्यायचा होता, कसा का मरेना, मरतोय एवढं बस. न्यायालयानं परवानगी दिली. ज्या दिवशी मृत्यूदंड द्यायचा होता त्याच्या आदल्या दिवशी त्या कैद्याला सांगितलं, उद्या 11 वाजता तुला विषारी सर्पाचा दंश देऊन आम्ही मारणार आहोत. दुसऱ्या दिवशी 11 वाजता त्या कैद्याचे डोळे बांधले आणि त्याला सांगितलं, आता काही क्षणात तुला विषारी सर्पाचा दंश होईल. मात्र प्रत्यक्षात विषारी सर्पाचा दंश करण्याऐवजी शास्त्रज्ञांनी दोन टाचण्या घेतल्या आणि त्या कैद्याला टोचल्या आणि सांगितलं, झाला दंश झाला. अर्ध्या तासात त्या कैद्याचं शरीर काळं निळं पडलं आणि पुढच्या तासाभरात तोंडातनं फेस येऊन तो मरण पावला. प्रत्यक्षात विषारी सर्पाचा दंश झाला होता का? कालपासून त्याच्या डोक्यात एकच विचार होता, मला विषारी सर्पाचा दंश देऊन मारणार आहेत. दंश झाला की मी विषानी मरणार आहे. विषारी सर्पाचा दंश न होता तो विषबाधा झाल्यासारखा मरण पावला. तुमच्या मनात एवढं सामर्थ्य आहे, तुम्ही जे ठरवाल तेच होतं. मग या मनात जर एवढं सामर्थ्य आहे, मग वाईट विचार का करायचा, नकारात्मक विचार का करायचा? तो सकारात्मक का असू नये, चांगला का असू नये, उत्तम का असू नये, म्हणजे जे घडेल ते उत्तम, सर्वोत्तम, सर्वोत्कृष्ट आणि सर्वोच्च हे घडवायची ताकद तुमच्या तरच आहे. ते मन महत्वाचं आहे. वर्धमानाने उभ्या आयुष्यात एकही लढाई केली नाही तरी आम्ही त्यांना महावीर म्हणतो. कारण जो रण जिंकतो तो वीर आणि जो मन जिंकतो तो महावीर. या जगात रण जिंकणाऱ्यापेक्षा मन जिंकणाऱ्याची सगळ्यात जास्त गरज आहे. हे तत्वज्ञान आम्हाला जैन धर्मानं दिलं, हे आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. सुरुवात तिथून आहे, आरंभ तिथून आहे. मनावर नियंत्रण ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. पण आताची आमची अडचण काय माहिती आहे? आम्ही आमच्या नव्या पिढीला अभ्यासाचं नियोजन कसं करावं ते शिकवतो, आर्थिक नियोजन कसं करावं ते शिकवतो, पण स्वतःच्या भावनांचं नियोजन कसं करावं ते मात्र शिकवत नाही. आणि जगातला कुठलाच अभ्यासक्रम असा नाही जो भावनांवर नियंत्रण कसं ठेवायचं त्याचं ज्ञान देतो.